श्री स्वामी समर्थ दोस्त, तर आज आपण बनवतोय पिझ्झा, जो बिलकुल मार्केटचे सारखा बनेल आणि एकदम मऊ आणि कुरकुरीत बेच राहील त्याचा. तुम्ही जसं मार्केटला मिळतो तसा भरपूर चीजवाला तर आणि तुम्हाला हवा तसा तुम्ही हा पिझ्झा बनवू शकतो. तुम्ही म्हणजे खूप खूप छान येतो हा पिझ्झा. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा. चला मग बघूया हा पिझ्झा कसा बनवायचा आहे.
घे हे सगळं.
बघा, तुम्ही बघू शकता किती छान चीज निघतंय. तर चला मग बघूया काय काय करायचं त्याच्यासाठी. तर आधी आपण ना इथं मी एक वाटी घेतली, त्याच्यात एक चम्मच 2 चम्मच साखर टाकली आणि त्यानंतर मग थोडंसं पाणी टाकलं. पाणी थोडंसं कमीच ठेवायचं आणि नंतर मग ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. जेवढं तुम्ही चांगलं मिक्स करता येईल तेवढं साखर वितळून घ्यायची आधी. आणि वाटलं तर तिथं तुम्ही गरम पाणी पण घेऊ शकता, पण जास्त गरम पाणी नाही घ्यायचं. इथं चीज एसन टाकलेलं, 2 चम्मच मी एसन घेतलेलं आहे आणि ते लॅमिनेटेड ठेवू देऊ आणि ते चांगलं हे होऊ देऊ आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आधी. आणि त्यानंतर मग जवळजवळ 1 तासासाठी आपण हे साईडला ठेवून देऊ. तरी 1-1.5 तास तरी ठेवायचं, 1 तास भरपूर होऊन जातो. तसं अर्धा तासात पण होऊन जातं, पण 1 तास झालं ठेवलं ना मग मस्त पद्धतीने हे होतं. तर चला मग हे होते तर आपण डो तयार करून घेऊ. त्याच्यासाठी मी 1 कप मैदा घेतलेला आहे. हा तुम्ही बघू शकता. मैदा घेतला आहे 1 कप. तुम्हाला किती पिझ्झा बनवायचा त्या हिशोबाने घेऊ शकता. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं, थोडंसं, जास्त नाही टाकायचं. आणि नंतर मग बटर टाकायचं, बटर गरम करून टाकायचं थोडंसं. आणि नंतर मग हे मिक्स करून पाणी टाकून मस्त छान मऊसर बनवून घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता हे चीज आपलं एसन किती छान लॅमिनेट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर हे तुम्ही मग आधी मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि त्यानंतर मग ते आपण जे मैदा घेतलेला आहे त्याच्यात टाकून घ्यायचं आणि एक मऊसर कणिक तयार करून घ्यायची. हे बघा, मस्तपैकी मऊ करायची. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघ किती छान झालं आहे रे. अशी मऊसर येऊ द्यायचं आपले. आणि जास्त कधी पाणी झालं तर मग मी मैदा उरून टाकू शकता तुम्ही. हे बघा किती असं मऊ होऊ द्यायचं. आणि आता हे पण जवळजवळ 1 तासासाठी आपण साईडला ठेवू.
आणि जेव्हा तो मस्तपैकी असं फुगून येईल ना, तर ते मस्तपैकी होऊन जाईल. तर थोडंसं बटर लावायचं आणि बटर लावून आपण एक साईडला ठेवून देऊ. तर हे आपण मी हे बघा मस्तपैकी आता जेवढं तुम्ही हे करणार, चोळणार त्याला, तेवढं तुमचं छान येतो तो. आणि आता मी इथं एक पातेलं घेतलेलं आहे, तुम्ही कुकरमध्ये पण ठेवू शकता. आणि इथं मी एक डो ठेवलेला आहे. वरून वाटलं तर थोडंसं बटर लावून द्यायचं आणि नंतर मग हे आता आपण झाकून देऊ. जर 1 तासासाठी आपण हे साईडला ठेवून देऊ. त्यानंतर 1 तासाने परत मग आपण ओपन करूया. तर इथं माझा 1 तास झालेला आहे. बघा तुम्ही बघू शकता कणिक आपला हे बघा किती छान झालं, असं जाळीदार यायला पाहिजे. हे बघा तुम्ही बघू शकता किती छान झालेलं आहे. ह्या पद्धतीने असं व्हायला पाहिजे. हे बघा अशी जाळी यायला पाहिजे. छान झालेलं आहे बघा तुम्ही बघू शकता. आता ही आपण एका ताटात काढून घेऊ आणि त्याच्यात थोडंसं बटर टाकून चोळून घेऊ, मिक्स करून घ्यायचं. तर मी आता हे एका ताटात काढून घेते. ताट या परात तुम्हाला जे वाटलं ते घेऊ शकता. हे बघा बटर टाकले मी, खाली बटर घेतलं आणि त्यानंतर मग हे चांगलं मिक्स करून हे बघा तुम्ही बघू शकता मी बटर घेतलेलं आहे, भरपूर बटर घ्यायचं आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर मग थोडीशी मैदा घ्यायचा आणि मैदा लावून पण थोडंसं चोळून घ्यायचं. आणि जेवढं तुम्ही त्याला हे करणार, चोळणार तेवढं ते चांगलं येतं. आणि कणिकला जेवढं तुम्ही मेहनत करणार तेवढी ते छान येतो आणि फुलतो पण. आणि ह्याच डोने तुम्ही पाव पण बनवू शकता. हे बघा मस्तपैकी, हे बघा जेवढं चोळणार ना तुम्ही तेवढं ते छान येतं. हे बघा आता मी ना थोडंसं मैदा घेईल आणि मैदा लावून परत थोडंसं मिक्स करून घेईल. हे बघा इथं मी आता थोडासा मैदा घेतला आणि मैदामध्ये घेऊन थोडंसं हे करेल. आता हे बघा मस्तपैकी असं चोळायचं, जेवढं तुम्ही चोळणार ना तेवढं ते चांगलं येईल. हे बघा आणि नंतर मग त्याच्यातलं जेवढं आपण बनवायचं आणि तेवढा डोकं गोळा काढून घेऊ आणि मस्तपैकी हे करू. हे बघा मस्तपैकी इतकं चोळायचं आणि खूप चोळायचं, जोपर्यंत ते हाताला चिटकत नाही ना तोपर्यंत चोळायचं. आता हे हाताला चिटकणं माझं बंद झालेलं आहे, कमी झालेलं आहे. तिथं मी माझं हे याचं ताट आहे काय खमणचा ताट आहे, डिश आहे, त्याच्यात ज्याच्यात मी खमण बनवते त्याच्यात मी बटर लावून घेतलं आधी पूर्ण याला. आणि आता हे बघा, हे आपला एक गोळा घेतला मी, मोठा गोळा घेतला आणि तो मस्तपैकी चारी बाजूने असं मस्तपैकी पसरून द्यायचं. जेवढं तुम्ही चांगलं पसरवता येईल तेवढं चांगलं पसरवायचं. हे बघा, हे बघा, मस्तपैकी असं पसरून घ्यायचं. वाटलं तर इथं याच्याने आपण हे पण करू शकतो, थोडेसे होल पाडून घ्यायचे काटा चम्मचने, पण मी काही पाडले नाही कारण की काही एवढं फुलत नाही ते. हे बघा मस्तपैकी आता हे झालं ना, आता हे बघा किती चारी बाजूने मस्तपैकी हे करून घ्यायचं. नंतर मग शेजवान चटणी या तुम्ही टोमॅटो सॉस कुठलाही घेऊ शकता. मी शेजवान चटणी घेतलेली आहे आणि ती पूर्ण याला बेसला लावून घ्यायची. हे बघा मस्तपैकी चारी बाजूने बेसला लावून घ्यायची. तुम्ही छानपैकी लावून घ्यायची. खूप छान आलेला होता पिझ्झा, खूप म्हणजे खूप छान झाला. रोहनला तर खूप आवडला. रोहन म्हणतो मम्मी परत एकदा बनव, म्हणतो बरं. ते बघा मस्तपैकी झालेलं आहे. माझा थोडासा कॅमेरा तिरपा होत होता कारण मला एका हातात मी मोबाईल होता आणि एका हातात माझं हे होतं. नंतर मग वरून चीज टाकलं. चीज भरपूर वापरायचं आणि मी चीज आणि एसन हे कोणत्या कंपनीचं वापरलं तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. ते बघा, हे बघा मस्तपैकी चीज, भरपूर चीज टाकायचं, जेवढं तुम्हाला आवडत असेल तेवढं टाकू शकता तुम्ही चीज. नंतर मग त्याच्यावर तुम्ही शिमला मिरची, कांदा, टमाटो, तुम्हाला ज्या ज्या भाजीपाला आवडू शकता त्या त्या भाजीपाला तुम्ही टाकू शकता. तसं काहीच नाही की मी टाकले तेच टाकायला पाहिजे असं काही नाही. तुम्हाला जे वाटेल आवडेल त्या भाजीपाला तुम्ही टाकू शकता. आणि हे आयटम असा आहे की जे पोरं भाजीपाला खात नाही ना त्यांच्यासाठी खूप बेस्ट आहे. तुम्ही ते वस्तू ते टाकू शकतात. आणि बघा मी टमॅटो, शिमला मिरची आणि कांदा वापरला. तुम्ही वाटलं तर कुठल्याही भाजीपाला वापरू शकता. हे बघा तुम्ही मस्तपैकी कांदा, मी आता कांदा टाकलेला आहे, लावून घेते आणि वरून परत चीज टाकेल. हे बघा वरून परत चीज टाकायचं. हे बघा टमाटर, मी भाज्या शिमला मिरची वगैरे भरपूर वापरल्या आणि वरून आता चीज जेवढं मी किसलेलं होतं ते सगळं टाकून दिलं, कारण की भरपूर चीज टाकायचं, खूप छान येतो हा पिझ्झा. आता हा बघा मस्तपैकी टाकून द्यायचं.
आता इथं माझं टाकलं गेलेलं आहे आणि त्यानंतर मग मी इथं एक तवा घेतला. तर इथं मी तवा घेतला, तवा मी वर वाळू टाकलेली आहे. मी जे नेहमी करते तसंच केलेलं आहे. त्याच्यावर एक स्टँड ठेवायचा, स्टँडवर जो आपला पिझ्झाचा बेस आहे तो ठेवायचा आणि वरून मग झाकून द्यायचं. मला कमीत कमी 20 मिनटं लागले पिझ्झा तयार व्हायला. मिडियम गॅसवर 20 मिनटं ठेवायचं. त्याच्यानंतर मग खूप छान झाला. आणि बघा 20 मिनटांनी परत आपण चेक करूया. तर इथं माझी 20 मिनटं 20 मिनटांनी इथं माझे 15च मिनटं झालेले होते. मी मध्ये चेक केलं होतं एकदा की कुठं लागत वगैरे नाही आहे का नाही ते बघत होती. परत मी ठेवून दिला आणि अजून 5 मिनटं परत लेग्स करायला ठेवून, बेकिंग करायला ठेवून दिलं. तर इथं माझे 5 मिनटं कंप्लीट झाले आणि मी परत काढलं. आणि हे बघा तुम्ही बघू शकता किती छान झालेला पिझ्झा. साईडने कलर बी खूप म्हणजे खूप सुंदर आला कलर. ते बघा तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर मी आता हा थोडासा थंड होऊ देईल, जास्त थंड नाही होऊ द्यायचा, थोडासा थंड होऊ देईल आणि त्यानंतर मग मी काढेल. आता इथं आपला पिझ्झा तयार आहे. माझा पूर्ण मी थंड नाही होऊ दिला, थोडासा गरम होता. आणि मग मी स्लाइस कापले. तुमच्याजवळ तुमचे चाकू वगैरे असेल त्याच्याने तुम्ही कट करू शकता. माझ्याजवळ पिझ्झा कटर नाही आहे म्हणून मी चाकूने कट करते. माझ्याजवळ मोठा चाकू होता त्याच्याने मी कट करते. ते बघा या पद्धतीने कट करायचं आणि मग मी एक साईडने स्लाईट उचलेल आणि तुम्हाला दाखवते किती छान झालेला होता पिझ्झा. हे बघा तुम्ही बघू शकता. हे बघा किती छान चीज निघतंय, बघू शकता तुम्ही.
घे हे सगळं.
हे बघा खूप म्हणजे खूप सुंदर झाला पिझ्झा. रोहनला तर खूप म्हणजे खूप आवडला.
गरम.
आणि त्यानंतर मग माझे जवळ ते पीठ उरलं होतं त्याचे मी पाव बनवले. पाव पण खूप छान झाले होते. तर हे मी एसचे ते मी ह्या कंपनीचं वापरलं होतं. खूप छान आहे. आणि हे मी ऑनलाईन आणि हे मी मॉलमधून आणलं होतं आणि ते ऑनलाईन मागवलेलं होतं. तर हे दोघं मी पिझ्झासाठी वापरले होते. तर माझा हा छोटासा पिझ्झाचा रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि माझे रेसिपी अगर ट्राय करत असणार तर तेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.